ओके, आवाज क्लिअर आहे का आणि सर्वांना व्हाईट बोर्ड दिसतोय का? पटकन कमेंट करायचं आहे. आपण सुरुवात करतोय लगेच. ओके, आवाज येतोय सर्वांना? सर्वांना स्क्रीनवरती क्वेश्चन दिसत आहे का आणि आवाज क्लिअर आहे का? पटकन कमेंट करा. ओके, बघा, एका माणसाने दोन हजार पाचशे रुपये आठ टक्के प्रतिवर्ष सरळ व्याजाने टी वर्षासाठी गुंतवले आणि त्याला व्याजापोटी आठशे रुपये मिळाले, तर टीचे मूल्य शोधा, असा प्रश्न आहे. जर सॉल्व करता येत असेल तर सॉल्व करा. सर्वांनी मला एकदा पटकन कमेंट करून सांगा बरं, आवाज येतोय का, आवाज आहे का? आवाज क्लिअर आहे आणि क्वेश्चन ठीक आहे. ओके, शिवाजी डोंगरे, ओके, म्हणजे आवाज वगैरे सर्व क्लिअर आहे. तुमच्या समोर आता ऑप्शन पण देतो मी, बघा, पाच तीन सहा आणि चार दोन पण आहे. ठीक आहे, पाच तीन सहा चार दोन. ऑप्शनची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट कमेंट करा सांगा. सॉल्व केला असेल तर सांगा पटकन तुम्ही, नसेल सॉल्व केलं तर मी सॉल्व करून दाखवतो.
ओके, बघा एक्झाममध्ये ह्या टाईपचे क्वेश्चन तुम्ही ऑलरेडी सॉल्व्ह केलेले आहे, म्हणजे हा प्रश्न तर तसा सोपाच प्रश्न आहे, सरळ व्याजाचा प्रश्न आहे फक्त. एक्झाममध्ये मॅथमॅटिक्समध्ये सरळ व्याज आणि कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ व्याज याच्यावरती तुम्हाला प्रश्न पाहायला भेटतील. ठीक आहे, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज या दोघांपैकी एक प्रश्न तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा टॉपिक तुम्ही करायचा आहे. आणि एक्झाममध्ये क्वेश्चन कसा बघा, थोडासा फिरून विचारलेला आहे, म्हणजे टीचं मूल्य तसा प्रश्न सोपा आहे. त्यांनी काय दिलेलं आहे तुम्हाला, त्याची मुद्दल जी आहे ती अडीच हजार रुपये, व्याजाचा दर आठ टक्के प्रतिवर्ष आहे आणि आपल्याला वर्ष म्हणजे किती वर्षासाठी ते ठेवलं ते आपल्याला काढायचं आहे आणि त्याला व्याजापोटी किती रुपये मिळाले, आठशे रुपये मिळाले. तर सरळ व्याजाचं जे सूत्र आहे ते आपण सूत्र वापरू. साधा सोपा प्रश्न आहे. सरळ व्याज बरोबर काय असतं, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ आपण मध्ये शंभर. आता हे बेसिकली मी तुम्हाला सांगतोय आणि इथं असतं व्याज, जे व्याज भेटेल ते सरळ व्याज. ठीक आहे, कॅल्क्युलेशन फास्ट करावं लागेल कारण की तीस मिनिटामध्ये तुम्हाला मॅथचे प्रश्न सॉल्व्ह करायचे सर्व. इथं तुम्हाला आठशे रुपये ते दिले त्यांनी, आठशे रुपये व्याज मिळालेले आहे. मुद्दल किती, अडीच हजार रुपये होती. व्याजाचा दर आठ वर्षे आणि जो काळ आहे किंवा वेळ जे आहे किती वर्षाचा ते ते टी आहे आणि आपण मध्ये शंभर असतात. हे शंभर याच्या दोन शून्यासोबत कट होतील. पंचवीस गुणिले आठ करायचं, सोपं सोप्यात सोपं. पंचवीस आठ किती होतात, दोनशे होतील. पंचवीस आठ किती होतील, दोनशे. आणि दोनशे टीला मल्टिप्लायमध्ये इकडे जातील ते डिवाइडला जातील. तेवढं कॅल्क्युलेशन करत नाही बसायचं, म्हणजे ते लिहित नाही बसायचं, डायरेक्ट आपण आपण मध्ये लिहू शकतो. दोन शून्य कट होतील, चार दोन्ही आठ होतील, म्हणजे टी बरोबर किती आलं, चार वर्ष. साधं सोपं, टी बरोबर चार वर्ष, म्हणजे ऑप्शन जो आहे तो डी ऑप्शन आहे, चार वर्ष. ठीक आहे, घ्यायचा पुढचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन बघा, आता तुमच्यासमोर पुढचा क्वेश्चन आलेला आहे बघा. नेहाने स्नेहाला एक कॅमेरा वीस टक्के नफ्याने विकला. जर नेहाने स्नेहाला कॅमेरा तीन हजार रुपयाने विकला असता तर तिला दोन हजार रुपयाचे नुकसान झाले असते. नेहाने स्नेहाला कॅमेरा किती रुपयाने विकला, ती विक्री किंमत शोधायची. सॉल्व करता येत असेल तर सॉल्व करा. एक दोन तीन मिनिटाचा वेळ देतो, दोन मिनिटाचा वेळ देतो. सॉल्व करता आलं तर सॉल्व करा आणि मला कमेंट करून सांगा आन्सर.
नेहाने स्नेहाला एक कॅमेरा वीस टक्के नफ्याने विकला. जर नेहाने स्नेहाला कॅमेरा तीन हजार रुपयाने विकला असता तर तिला दोन हजार रुपयांचे नुकसान झाले असते. नेहाने स्नेहाला कॅमेरा किती रुपयांना विकला, ती विक्री किंमत आपल्याला शोधायची. नफा तोटा, खरेदी किंमत, विक्री किंमत या टाईपच्या हा पण एक टॉपिक आहे ज्याच्यावरती प्र-, एक-, एक्झाममध्ये प्रश्न अपेक्षित आहे. ओके, फास्टमध्ये मी सांगतो काय करायचं तिथं. बघा, त्यांनी काय सांगितलं, जर तीन हजार रुपयाने विकला असता तर दोन हजार रुपये नुकसान झालं असतं. तीन हजार रुपयाला जर विकला असता तर दोन हजार रुपये नुकसान झालं असतं. म्हणजे त्याची खरेदी किंमत किती आली, तीन हजार रुपयाला जर विकला असता तर दोन हजार रुपये हा काय झाला असता, तोटा झाला असता, नुकसान झालं असतं. म्हणजे खरेदी किंमत आली पाच हजार रुपये. ठीक आहे. आता नेहाने जो विकला आहे तो किती टक्क्याने, वीस टक्के नफ्याने विकलेला आहे. म्हणजे पाच हजारावरती वीस टक्के नफा आपल्याला काढायचा आहे. नफा कसा काढणार आपण, वीस टक्के नफा म्हणून आपण शंभरमध्ये वीस ॲड करून एकशे वीस करणार आणि याचे दोन शून्य याच्या दोन शून्यासोबत कट करणार. पन्नास गुणिले बारा एकशे वीस करायचे फक्त. बघा, दोन शून्य म्हणजे आपण डायरेक्टली दोन शून्य लिहून देणार. बारा पंचे साठ होतील, म्हणजे सहा हजार रुपये हे तुमचं या प्रश्नाचं उत्तर येईल. साधे सोपे ह्याच टाईपचे प्रश्न तुम्हाला गट ड साठी अपेक्षित आहे. या टाईपचेच प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येतील. पेपर सोपा असतो, फक्त स्कोअर तुम्हाला जास्त करावा लागेल. पेपर सोपा आला म्हणजे तुमचा स्कोअर वाढला पाहिजे तिथं. ठीक आहे. थोडंफार कन्फ्युजिंग करून देतात ते प्रश्न, फिरून विचारलेले असतात, स्ट्रेट फॉरवर्ड विचारत नाही, पण प्रश्न सोपेच असतात. ठीक आहे. मॅथमध्ये तुम्हाला सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, त्याच्यानंतर पार्टनरशिप, आणखी वर्तुळाचा एरिया, सरकम्फरन्स वगैरे याच्यावरती प्रश्न असतील. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्प्लिफिकेशनवरती काही प्रश्न येतील. त्याच्यानंतर तुम्हाला नंबर सिरीजवरती प्रश्न येतील. ठीक आहे, असे वेगवेगळे टॉपिक आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. आता इंग्लिशचा काय प्रश्न असेल बघा. इंग्लिशमध्ये पॅराजंबल एक टॉपिक असतो. तुमच्यासमोर सहा वाक्य दिलेले आहेत जे त्याचा सिक्वेन्स चेंज केलेला आहे, तुम्हाला ते सिक्वेन्सनुसार लावायचे. ठीक आहे, सहा वाक्य आहे तुमच्यासमोर. याच्यावरती तुम्हाला एक्झाममध्ये डायरेक्टली पाच प्रश्न येतात. सिक्वेन्स लावल्यानंतर पहिलं वाक्य कोणतं असेल, दुसरं वाक्य कोणतं असेल, तिसरं वाक्य कोणतं असेल या टाईपमध्ये. तर याच्यामध्ये सांगा मला पहिलं वाक्य कोणतं येईल, सांगा बरं.
या सिक्वेन्समध्ये पहिलं वाक्य कोणतं असेल? Then she added some colourful colourful sprinkles on top. Maya decide to bake a delicious chocolate cake. First, she mix flour, sugar and cocoa powder in a bowl. Finally, the cake was ready to be eaten. After baking, she let the cake cool down. Next, she powdered the sorry poured the butter into a pan and put it in the oven. सांगा पटकन कुठलं स्टेटमेंट हे फर्स्ट स्टेटमेंट असेल? इंग्लिशमध्ये पॅराजंबल येतो. पॅराजंबलचे डायरेक्टली तुम्हाला दहा मार्क मिळतील जर आला ना तर ह्या लेवलचेच प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. पहिलं स्टेटमेंट कोणतं असेल जर सिक्वेन्स लावला? तुमच्यासमोर सहा स्टेटमेंट आहे. ए नंबरचं स्टेटमेंट सांगितलंय, Then she decided some then she she added some colourful sprinkles on top. Maya decided to bake a delicious chocolate cake. First, she mixed flour, sugar and cocoa powder in a bowl. Finally, the cake was ready to be eaten. After baking, she let the cake cool down. Next, she poured the butter, sorry, batter into a pan and put it in the oven. तर देवाने उत्तर दिलंय बी नंबर. ठीक आहे, म्हणजे हे जे स्टेटमेंट असेल हे काय असेल? फर्स्ट स्टेटमेंट असेल. काय स्टेटमेंट आहे? बी नंबरचं statement. Maya decided to bake a delicious chocolate cake. मायाने केक बनवण्याचं ठरवलं. ठीक आहे, दोन नंबरचं स्टेटमेंट काय येईल सांगा बरं आता. बी हे फर्स्ट झालं. ठीक आहे, फर्स्ट नंबरला बी. दोन नंबरचं स्टेटमेंट काय असेल? सेकंड नंबरचं स्टेटमेंट कोणतं असेल? नाही, ए नाही येणार. सेकंड नंबरचं स्टेटमेंट असेल सी नंबरचं जे असेल ते सेकंड नंबर असेल. She mix flour, sugar and cocoa powder in a bowl. आता केक बन बनवच्या प्रोसेसमध्ये काय येतं? पहिल्यांदी साखर व जे पीठ वगैरे जे असतं, कोको पावडर वगैरे ते मिक्स केलं जातं बाउलमध्ये. त्याच्यानंतर हे सी नंबर जे असेल ते सेकंड असेल. त्याच्यानंतर पुढचं स्टेटमेंट काय येईल? तिने काय केलं? बाउलमध्ये ते सगळं मिक्सचर मिक्स केलं. पुढचं गावठी कट्टा. ओके, तुमचं बरोबर सी. पुढचं स्टेटमेंट सी राहील. सी नंतर येईल एफ, बरोबर आहे. नेक्स्ट तिने काय केलं तर बेक करायला ठेवलं. तीन नंबरचं स्टेटमेंट येईल, एफ नंबरचं स्टेटमेंट हे तीन नंबरला असेल. बेक केल्यानंतर बेक केल्यानंतर तो थंड व्हायला ठेवला, हे चार नंबरला येईल. आणि पाच नंबरला त्याच्यावरती टॉपिंग्स टाकले, पाच नंबरचं स्टेटमेंट टॉपिंग्स टाकले आणि हे जे डी नंबर स्टेटमेंट आहे ते देखील सहा नंबर येईल. ठीक आहे, B C F E A आणि डी. ठीक आहे, हा सिक्वेन्स विजयने टाकलाय, बरोबर आहे तो सिक्वेन्स. बघा एक्झाममध्ये या टाईपचे प्रश्न असतील आणि तुम्हाला याच्यामध्ये डायरेक्ट ओके डिफिकल्टी लेवल हीच राहील, डिफिकल्ट जास्त येणार नाही पेपर, कारण गट डचा पेपर आहे, जास्त डिफिकल्ट येणार नाही. थोडंसं मॉडरेट करू शकता ते, इझी टू मॉडरेट, जास्त हार्ड क्वेश्चन ते देणार नाहीत. ठीक आहे, पेपर सोपा आला तर तुमचा स्कोअर वाढला पाहिजे, हं, लक्षात ठेवा. पेपर सोपा आला तर तुमचा स्कोअर वाढला पाहिजे. एकशे ऐंशी एकशे सत्तरच्या पुढंच तुमचा स्कोअर गेला पाहिजे. आणि जर पेपर थोडा मॉडरेट लेवल आला तर तो स्कोअर थोडासा कमी येऊ शकतो मग. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन घेऊया आपण. आता काही मी मराठीचे क्वेश्चन घेतले. वाक्यातील चुकीचा भाग ओळखायचा तुम्हाला. बघा, अ, त्याच्यामध्ये ग्रामरचा जास्त वापर नाही केला तरी चालेल, कारण की आपली बोलीभाषा मराठी असल्यामुळे मराठी वाक्यात कुठं चूक येते आपल्याला इझिली समजून येतं. इंग्लिशमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो फक्त एरर डिटेक्शनसाठी, पण मराठीमध्ये येणार नाही. बघा तुमच्यासमोर वाक्य आहे, वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कुठं चुकलंय. बघा, पेपर कठीण नाही काढणार ते, पण स्कोअर जास्त जास्त येईल मुलांचा, म्हणजे वन एटीच्या पुढं स्कोअर येऊ शकतो पोरांचा. जगातील विविध संस्कृतीचा अभ्यास केल्याने आपल्याला नवीन ज्ञान मिळते, वेगवेगळ्या लोकांचे विचार समजतात आणि समाजाबद्दलची आपली दृष्टिकोन अधिक व्यापक बनतो. आता बघा, दृष्टिकोन हा काय पुल्लिंगी शब्द आहे आणि आपली इथे येणार नाही, तर आपला दृष्टिकोन असतो. काय असतो? आपला दृष्टिकोन.
आपला दृष्टिकोन अधिक व्यापक बनतो. ठीक आहे, याच्यामध्ये ग्रामर एवढं लक्ष नाही दिलं तरी चालतं, ग्रा ग्रामरचा काही प्रॉब्लेम नाही येणार, कारण की आपल्याला आपली बोलीभाषा मराठी असल्यामुळे आपल्याला लगेच समजतं का कुठं चूक केली त्यांनी. लिंग वचन, एकवचन, अनेकवचन अशा काहीतरी चुका करून देतात ते, काहीतरी वेगळा प्र प्रत्यय जोडून देतात, पण ते इझिली तुम्ही आयडेंटिफाय करू शकता. फक्त तुमचं वाचन वगैरे क्लिअर पाहिजे. बाकी मराठीमध्ये तर आउट ऑफ घेण्याचे चान्सेस जास्त आहे, थोडाफार ते कन्फ्यूज करता, पण आपण तिथं शांत डोक्याने जर पेपर सोडवला तर काही प्रश्न येणार नाही, तिथं तुम्ही स्कोअर करू शकता मराठीमध्ये. ठीक आहे, तर ह्या टाईपचे एररचे काही प्रश्न असू शकतात एक्झाममध्ये. त्याच्यानंतर एक क्लोज टेस्ट नावाचा एक नवीन प्रकार आहे जो इंग्लिशमध्ये असतो, आता ते मराठीमध्ये पण विचारायला सुरुवात केली त्यांनी. तर एक उतारा दिलेला असतो ज्याच्यामध्ये काही रिकाम्या जागा, जसं मी एक नंबर दोन नंबर अशा रिकाम्या जागा ठेवल्या आहे, अशा पाच रिकाम्या जागा येतील, तिथं तुम्हाला पाच ऑप्शन दिले असतात, तिथं याच्यामधून एक योग्य पर्याय आपल्याला तिथं निवडून टाकायचा असतो. ठीक आहे, तर फॉर एक्झाम्पलसाठी आपण पहिली रिकामी जागा सॉल्व्ह करू वाटलं सर. वाचन संस्कृतीचे महत्त्व आजच्या वेगवान जीवनात वाचनासाठी वेळ काढणे अनेकांना कठीण वाटते, मात्र वाचन हे केवळ मनोरंजनाचे साधन नाही तर ते आपले ज्ञान आणि आकलन शक्ती डॅश करते. तर इथं आपल्याला काय करते, कमी करते, विकसित करते, नष्ट करते, मर्यादित करते की दु दुर्बळ करते. तर यातून आपल्याला एक योग्य शब्द आपल्याला तिथं निवडायचा असतो. काय करते, विकसित, कमी, नष्ट, मर्यादित, दुर्बळ. तर कुठला शब्द तुम्हाला योग्य वाटतो? बी नंबर, विकसित करते. ठीक आहे, बी नंबर हा बी पर्याय जो आहे तो इथं बरोबर येतोय. ठीक आहे, आणखी एक रिकामी जागा ठेवली मी, ओके तीन नंबरसाठी मी पूर्ण क्वेश्चन नाही घेतलं इथं, फक्त एक तुम्हाला एक आयडिया येण्यासाठी सांगितलंय फक्त. बघा तीन नंबरला काय रिकामी जागा येऊ शकते, डिजिटल माध्यमांच्या वाढीमुळे पारंपरिक पुस्तके वाचण्याचे प्रमाण डॅश होत आहे, वाढत आहे, स्थिर होत आहे, कमी होत कमी होत आहे, सुधारत आहे, वाढतच आहे, म्हणजे वाढतच होत आहे, कमी होत आहे. डिजिटल माध्यमांच्या आता हे बघा तिथे शब्दशः अर्थ वेगळा नाही घ्यायचा, मग ते वाक्य जे आहेत ना ते वाक्याचा याच्यामुळे आपण तिचा अर्थ लावून तिथं शब्द आपल्याला ठेवायचा असतो. ठीक आहे, कमी होत आहे बरोबर आहे.
डिजिटल माध्यमांमुळे आपण पारंपरिक पुस्तक वाचत नाही. आता सर्वजण मोबाईलवरतीच पी डी एफ किंवा ते वाचतात, त्याच्यामुळे जे पारंपरिक पुस्तक आहे त्याचं वाचनाचं प्रमाण काय होणार आहे, कमी होणार आहे. ठीक आहे, तर ह्या टाईपचे क्लोज टेस्ट नावाचा हा एक प्रकार आहे जो इंग्लिशमध्ये येत होता, आता ते मराठीमध्ये पण विचारायला त्यांनी सुरुवात केली, हाही येऊ शकतो. ओके, आता बघा मराठीमध्ये ना निश्चित एकवचनी असे एक गोंधळात टाकणारे काही ते प्रश्न विचारतात, इथं पोरांचे मार्क जातात जास्त. खालीलपैकी निश्चित एकवचनी शब्द ओळखा. नद्या, डोंगर, पाणी, पक्षी आणि वरीलपैकी नाही. आता एप्रिल महिन्यात जो पेपर झाला होता आदिवासी विकास विभागमध्ये, त्यांनी पण अशा टाईपचे बरेचसे प्रश्न विचारले होते जे गोंधळ गोंधळात टाकणारे असतात. इथं आपल्या छोट्याशा चुकीमुळे तुमचे मार्क जाऊ शकतात. बघा, सांगा बरं, कमेंट करून सांगा. आता सोपा सोपा प्रश्न आहे, एक वचन आपल्याला शोधायचं आहे. ओके, आता काहींनी पाणी सांगितलंय, पाणी. ओके, अजून हा विजय, विजयने उत्तर ई दिलेलं आहे, डोंगर. हे बघा लक्षात घ्या, त्यांनी एकवचनी शब्द सांगितलाय आणि निश्चित शब्द विचार सांगितलाय. फक्त एकवचनी नाही तर निश्चित. डोंगर, पाणी आणि पक्षी हे तिन्ही शब्द एकवचनी आणि अनेकवचनी सारखेच आहे. त्यांचं एकवचन पण सारखंच आहे आणि अनेकवचन पण सारखंच आहे. म्हणजे याचा अर्थ ते आपण शंभर टक्के किंवा निश्चितच आपण म्हणू शकत नाही का तो एकवचनी आहे का अनेकवचनी, हे सांगू शकत नाही. यांचं एकवचन आणि अनेकवचन सारखं आहे. आणि नद्या तर हे ऑब्व्हियसली अनेकवचन आहे, त्याच्यामुळे ते तर नाहीच आहे. म्हणजे वरीलपैकी एकही नाही, हा शंभर टक्के हा ऑप्शन असला पाहिजे तिथं. अशा टाईपचे प्रश्न असतात गोंधळात टाकणारे, तिथं तुमचे मार्क जातात. बाकी पेपर मराठीचा पेपर एकदम सोपा असतो, पण ते असं गोंधळात गोंधळ टाकणारे प्रश्न ते विचारले असतात, तिथं तिथं मार्क जातात. तिथं फक्त तुम्ही काळजीपूर्वक पर्याय निवडायचा असतो. आता बऱ्याच जणांनी डोंगर किंवा पाणी, कोणी पक्षी वगैरे असं कमेंट केलंय, पण ते चुकलेलं आहे तुमचं. डोंगर, पाणी आणि पक्षी यांचं एकवचन आणि अनेकवचन सारखंच आहे, ते आपण निश्चित एकवचनी आहे किंवा अनेकवचनी ते सांगू शकत नाही. नद्या तर अनेकवचनी हे तर सर्वांच्या लक्षात आलेलंच असणार आहे. आलं का लक्षात? ठीक आहे, कोणाला या प्रश्नाबद्दल काही अडचण असेल तर विचारा. तर या प्रश्नाचं उत्तर वरीलपैकी नाही असं येतं तिथं.
ओके, आता एक डेमो टाईप मी आज हे लेक्चर घेतलं होतं. याच्यावरती किती रिस्पॉन्स येतो याच्यावरती मी उद्या लेक्चर घेईल. उद्या आपण जास्त क्वेश्चन घेऊया. मला कमीत कमी एक पंधरा वीस लाईक जरी आले ना तरी आपण उद्या घेऊया. आतापर्यंत सातच लाईक दिसतात. ठीक आहे, किती व्ह्यूज येतात किती लाईक येतात याच्यावरती मी उद्या लेक्चर घेईल वाटलं सर. हे उद्या आपण जास्त क्वेश्चन घेऊ आणखी दुपारी आणि एक संध्याकाळी, असे दोन वेगवेगळे दोन लेक्चर ठेवू आपण संध्याकाळी. हा, आणखी लेक्चर घेईल ना मी, फक्त मला बघायचं आहे किती जण बघता आणि किती लाईक येतात त्याच्यावरती. ओके, आता जे पण व्हिडिओ बघता त्यांनी लाईक करा. आपण उद्या आणखी लेक्चर घेऊ. ठीक आहे. गणेश काय झालं? हा क्वेश्चन घेईल मी, क्वेश्चन घेतो, काही प्रॉब्लेम नाही. हा लेक्चर, हा उद्या लेक्चर घेईल मी. आता हे बघा दहा वाजले पूर्ण, माझं सकाळपासून बिझी होतो मी, तरी आत्ता घेतलंय मी लेक्चर. ठीक आहे, कोणाला काही प्रॉब्लेम असेल विचारायचं असेल तर विचारा. उद्या घेऊ ना, उद्या जास्त क्वेश्चन घेऊ. उद्या आपण पंचवीस पंचवीस क्वेश्चन घेऊ. ठीक आहे, उद्या पंचवीस क्वेश्चन घेऊ आपण. हे फक्त तुम्हाला पॅटर्न कसा असतो हे समजण्यासाठी मी आज घेतले क्वेश्चन. बघा, उद्या दुपारी लेक्चर ठेवू आपण, काही प्रॉब्लेम नाही, दुपारी लेक्चर ठेवू. आणि सिलेबसचं पी डी एफ आहे ना, टाकून देतो. इंग्लिशचा पण एक क्वेश्चन मी घेतला होता बघा, इंग्लिशचा पॅराजंबलचा एक क्वेश्चन घेतला मी आज. सर्वच याचे आपण घेऊया क्वेश्चन, उद्या आपण पंचवीस क्वेश्चन घेऊया. आणि सिलेबसची पी डी एफ जी असते ना, म्हणजे कुठले क्वेश्चन असतात, कुठला सिलेबस येतो, याची पी डी एफ मी telegram चॅनलवरती टाकून देतो थोड्या वेळाने, साडेदहा किंवा पावणे अकरापर्यंत टाकून देईल ती. ओके, उद्या आपण जास्त क्वेश्चन घेऊ, फक्त आजच्या व्हिडिओला. ओके झाले चौदा लाईक तर झालेलेच आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, उद्या सकाळी आपण लेक्चर घेऊ. उद्या सकाळी एक आणि एक संध्याकाळी एक, असे दोन लेक्चर घेऊया, जास्त क्वेश्चन घेऊया. ओके, काही डाऊट असेल तर आपण उद्या मला टेलिग्रामवरती कमेंट करून सांगा, आपण ते उद्या सॉल्व्ह करून घेऊ. ओके, चला आता ठीक आहे, आता स्टॉप करू आपण, कारण मला तुम्हाला सिलेबसची पी डी एफ पण सेंड करायची. telegram चॅनलवरती टाकून देतो मी सिलेबसची पी डी एफ. ओके.